नमस्कार, मी सारिका अशोक वासनकर, सावित्रीशक्तीपीठ धोतरखेडा. मी एक छोटीशी गवळण सादर करणार. निघाल्या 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 गवळणी मथुरेला, निघाल्या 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 गवळणी मथुरेला, निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला, निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला, निघाल्या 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 गवळणी मथुरेला बाई मथुरेला, निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला, निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला. मथुरेचा अवघड घाट कृष्ण अळवितो आमुची वाट, मथुरेचा अवघड घाट कृष्ण अळवितो आमची वाट. ओढीत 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 बाई पदराला बाई पदराला, ओढीत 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 बाई पदराला बाई पदराला, निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला, निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला, निघाल्या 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 गवळणी मथुरेला बाई मथुरेला, निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला, निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला. गवळणीच्या जाऊन घरी करी दह्या दुधाची चोरी, गवळणीच्या जाऊन घरी करी दह्या दुधाची चोरी. मळके मळके धरून फोडी तो शिंक्याला बाई शिंक्याला, मळके मळके धरून फोडी तो शिंक्याला बाई शिंक्याला, निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला, निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला, निघाल्या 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 गवळणी मथुरेला बाई मथुरेला, निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला, निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला. कृष्ण वाजवतो मुरली बावऱ्या झाल्या साऱ्या गवळणी, कृष्ण वाजवितो मुरली बावऱ्या झाल्या साऱ्या गवळणी. गाई गोपाळांच्या संगतीला बाई संगतीला, गाई गोपाळांच्या बाई संगतीला बाई संगतीला, निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला, निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला, निघाल्या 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 गवळणी मथुरेला बाई मथुरेला, निघाल्या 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 गवळणी मथुरेला बाई मथुरेला, निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला, निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला. यशोदेचा नंद किशोर त्याची महती अपरंपार, यशोदेचा नंद किशोर त्याची महती अपरंपार. नामा म्हणे तू भक्ताला बाई भक्ताला, नामा म्हणे तू भक्ताला बाई भक्ताला. निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला, निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला. निघाल्या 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 गवळणी मथुरेला बाई मथुरेला, निघाल्या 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 गवळणी मथुरेला बाई मथुरेला. निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला, निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला, निघाल्या मथुरेला दही दूध विकण्याला. जय ज्योती, जय क्रांती.